तर हॅलो गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
तर
सर्व ताईंना जायचं होतं उद्या गावाला, म्हणूनच आज राखी बांधून घेत आहे यांनी. रक्षाबंधनला तर नव्हते आले त्या, कारण प्रोग्राम पण होते म्हणे, एकाच दमाने येऊ सर्वजणी तेव्हाच राखी बांधू म्हणून आता इथे राखी बांधण्याचा प्रोग्राम चालू झाला होता. पण मी शूट नाही केलं हे, मी आतमध्ये असल्यामुळे.
मग पान पाहिजे, पान काय लिहायला बसला.
हो, पार्ट्या पोट्या मारल्या आम्ही.
दे चुना दे इकडे.
पाहून घे, तू चालला तर तिले नेऊन घ्यायला, बाकीचे करत बस. नाही, मला करून द्या.
दे ना व्हिडिओ काढ ना.
मी येतो.
हे रे पण
मला
नाही पाहिजे.
काय लिखे असे असते का? नको घेऊ रे.
तू राहत नाही ना माझ्याकडे.
हो रे, घेऊ नको.
माझ्याकडे राहतही नाही तू.
तुम्ही काय करताय?
पानं बनवता.
कोणा कोणाला पानं खायचं आहे ते आम्हाला ऑर्डर देऊन द्या लवकरात लवकर.
सो हेलो गाइस, मेरे मामी को लाइक, सब्सक्राइब एंड शेयर जरूर करें.
पण बोलवते मावशी तुला.
घे माखून घे.
नवऱ्याचंही पाहत आहे, तुमचंही पाहत आहे.
नाही नाही नाही, मी जेव जेव हे बघ, ठेसा घेऊन चालली त्याच्या.
पानात ठेसा.
पानात ठेसा नाही, जेवतो म्हटलं, ठेसा घेऊन चालली. नाही खात ना सोफा तर काय नाही ना. हा.
आता तर सगळ्या तिघी बहिणी गेल्या त्या सारख्या.
घे रे, जा लवकर.
तिघी पहिले मोठी
हे अन्न अजून संपलं नाही.
अन्न.
अन्न हे
हे ठेवलाय पुडी.
गोड पाहिजे ते. होत ना सगळंच होतं ना वहिनी. पानपुड्या ड्रेस.
डब्बी व डब्बी.
कागद मध्ये कोणती वाली पाहिजे? गोड वाली का हे वाली?
गोळे घ्यायची उलट्या होते सकाळी मग.
बेटू इधर आ जाओ.
काय दोन तीन टप्प्यात ये ना एक
जा रस्त्यानं सकाळ चला.
हाय गाईस, तर बघा आमच्या इकडं काय आहे, नाला म्हणताय ना? हा नाला, हा आमच्या पिंपरीचा नाला आहे हा.
नाला, आमच्या पिंपरीचा नाला.
एवढं पूर आलाय याला. आणि माझ्या
ही असं वाटतंय चॉकलेटची कॉफी आहे.
आमच्याकडे खूप पाऊस झाला होता ना, तर तर त्यामुळे हे इकडे जे नाला आहे ना, नाला म्हण नाला तर नाही म्हणत त्याला, नदीच म्हणते, पूर्वमुखी नदी आहे म्हणते ते. त्या नदीला पूर आला होता.
कचुआ.
बापरे बाप.
ए
थांब मी मामाला झूम करतो.
ए गौरी मागर आहे गौरी.
माझे हस्बंड तिकडं अडकले, ताईला सोडायला गेले होते तर मगाशी. लहानसा आहे.
हा आमच्या पिंपरीचा चाय, आमच्या पिंपरीचा चाय आहे हा.
हा
कधी पटकन डोळ्याला नका.
चलो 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 घर चालतो.
माझ्या पाचू नाही ना रे.
चलो चलो घर.
कुठं आहे मंगेश काका?
कुठे आहे?
जे मंगेश काका आणि तिकडे जायचं आहे म्हणते त्याला.
हमको मंगेश काका के पास जाना है, जल्दी से जल्दी.
फोर व्हीलर फोर व्हीलर तर जाते की. हा
हो जात असेल ना, आता पाणी कमी झालं ना.
पाण्यात. हा मग बुडलास का मग तू?
सो गाईस, ते लोक खेकडे जमा करत आहे.
मग वर तर कसं आला?
हे बघा म्हशी पण येत आहे आणि आमच्याकडं त्याचे पाय पा कसे चालले.
पाय काही नाही वाटतं सोट म्हशी.
ते
काय जमतो का मा त्याच्यातून येत आहे म्हशी इकडून.
बापरे बाप.
इकडं तर काय
तर मी इथे माझा व्हॉइसच केला आहे कारण खूप आवाज होत होता इथे. जे म्हशी आहे चार ते पाच म्हशी अक्षरशः आमच्या डोळ्यासमोरून पाण्यात चालल्या होत्या, पण कोणीच काही करू शकत नव्हतं. समोर जाऊन त्या झाडाला अडकल्या आणि बाहेर पडल्या. तीन म्हशी बाहेर पडल्या आणि जी एक होती तिच्या पोटामध्ये बाळ होतं, ती तर तिथेच अडकली होती. सर्वांना एकच प्रश्न पडला होता की आहे की नाही बा, तिथे तिथेच अडकून राहिली, ती बाहेर पडलीच नाही.
माहिती ना माहिती आहे
ये हमारी गाय की हमारे गांव की भैंस है, इधर से इधर से और इधर से भी
तर आता पाणी खूप कमी झालं होतं इथे. त्यावर चढून आलो.
निघाला का रे पूर्ण?
किती होत्या म्हणते?
पाच गेले इथं, एक दोन इकडून आले आहेत,
वाटते पण इकडून आल्या ना दोन इकडून आल्या आणि एक तिकडून गेल्या वाटते ना.
एक तिकडून गेले, एक तिकडून नाही, तीन आले इकडून म्हणला. नाही हो नाही तेच म्हटलं, एक दोन इकडे इकडल्या
दोन निघाले इकडं, दोन इकडं निघाले आणि दोन तिकडे निघाले.
दोन इकडून आल्या पयत, दोन तिकडे निघाल्या.
चार गेले त्या मुंबईच्या, एक अडकली होती, पाचवी अडकली होती इथं.
इकडे पाणी आलं आहे का असं?
हो
याच्यापेक्षा जास्त. मागं बघू शकता किती पाणी आलं होतं. आम्ही चाललो आता घरी.
पाणी आलेलं आहे आमच्या ब्लॉकला.
लोक कुठून कुठून पाहायला येतात इकडला पूर आला म्हणून.
पळायला तो मग काय गाडी आणा आता.
कोणीच नव्हतं ना घरी.
सो गाईस, आमच्या गावाच्या म्हशी वाचल्या आहे, पण आम्हाला एक शक आहे की एक म्हशी तिथंच आहे.
येऊ नको म्हणा त्यांना.
मोठ्या जाऊ देत आहे सुशाल येऊ नाही देत आहे म्हणून. लहान काय यहाँ से पूरी यहाँ इधर से निकली और इधर आ गई पूरी चार पांच भैंस पूरी.
हमको और एक शक है कि एक भैंस पूरी डूब गई.
एक भैंस को तो पूरी छिल गई. एक इंदिरा नगर है ना उधर की.
आम्ही तर किती भिलो होतो. गेला म्हणलं आता.
तो इतने डर गए भाई. नहीं पूरी गई थी वो, बह के गई थी उधर.
भले कितनी बाढ़ आ जाए वो नहीं मरती.
बह के आई थी वो, उधर चली गई भाई. वो है ना नीचे, उसमें फंसने का डर था, वो नीचे से निकल के आई, पूरी छिल गई एक तो भैंस.
ते झाडाच्या वाचल्या थोडशा.
सो गाईस, आज खूप खतरनाक वाटलं,
हाँ, वो उधर से उधर से अच्छी दो इधर से आ गई और दो
हम्म.
पण पण मजा खूप आली.
उधर से चली गई.
म्हणजे कोणती विहीर इथं इथं ओ इथं होती ते विहीर का?
स्वच्छ भारत अभियान चालूच आहे.
हा पा प्रेमात वेडा झालेला माणूस. हो पण ऊन किती होती? ऊन लय होती ना काल. कमी बोल ना. बोलता बोलता
पडलो तिथं पचाना गाडी असं वळलं दिवाणून ते टाईल ओली होती, मी घसरून पडलो डायरेक्ट दात तुटला.
झालं आता.
बोलताय उद्या ये म्हणते.
हा
पण जे आहे ते इकडून पाहिजे ना.
एकच दात दिसन ना हसशीन तर.
झालं गेलं मग आता कॅन्सल आता ते. फक्त इथं पडतपर्यंत पोरं होते. हा इथं काय किती
बघा आम्ही आलो गावामध्ये आता आमच्या.
हा
लहान पोरांना किडे
खूप मजा वाटते आम्हाला.
इकडे आल्यानंतर आम्ही खूप मजा हम्म.
आम्हाला खूप आम्ही खूप मजा करतो. आम्हाला इथं आल्यावर खूप छान वाटते. आम्ही खूप मजा करते.
हम्म. मस्त एन्जॉय होते इथं आल्यानंतर.
The next day.
बघा ह्या चालल्या गावाला आता. कोणत्या गा कोणत्या गावाला जाता तुम्ही?
नर्मदापुरमला एम पी मध्ये.
एम पी मध्ये आत्ता निघाल्या तर कधी पोचता तुम्ही? संध्याकाळी संध्याकाळी सहा वाजता. इथं टिफिन पण पॅक करून झाला यांचा. जा रे विश्वजा, कहाँ जा रही?
बाय.
नर्मदापुरम. कब आएंगी फिर?
शादी में.
किसकी शादी में? मामा के क्या मौसी के?
मौसम में.
मौसी के.
हा बस बेटा. चप्पल मामी बोलो. चालली इशू या रे गाव.
बाय विश्वजा.
हे वहिनी.
बाय विशू.
काहीतरी खाली टाका ना.
ते कालची थैली होती ना.
थैली आणलं गेलं थैली.
आणत पाहिजे खाली ते.
खाली धागा अटकन पाहिजे होता दुहेरी पाहिजे. अण्णा म्हणते आवाज तिकडे जा, जा, येतच नाही ते लवकर. चहा पिऊन होत ना. आडवी कर आडवी. आवाज दे लवकर. कोण गेलं आहे जाणं किती वेळची त्याला म्हणत आहे टाइम झालाय मायावाला.
याच्यावर बसून या याला घेऊन त्याची गाडी.
नाही नाही बॅग बॅग
ते टिफिन पाहिजे सांडून त्याच्यात नाही.
बाय मावशी.
बाय विश्वजा.
बाय विशू, बाय मावशी, बाय अंकल. मम्मी
चल याचा भेटू पण.
जा पन्नू भैया आ रहा साथ में. बैलाची जोडी आणली का? दाखवा ना बैलाची. बैल पण घेतले. सर्वजण बैलाच्या जोडी घेऊन चालले. बाय. काऊन अण्णा कुठे गेला? अण्णा कुठे गेला?
चहा पिताय तो आरामशीर आहे.
काकू, कोणी ना असे नाही घेतले, हे असेच वाले घेतले सगळे.
हे कोणते मोठे?
घेऊन घ्या कुठं कुठं घेऊन घ्या ना.
इकडं गाई सुटल्या जासाठी. वेळ झाला गाईचा पण.
मागच्या वर्षीचे आमचे मोठे मोठे किती आहे?
कोणते?
सारच महाग झालं काकू.
काही नाही महाग झालं. आमचे पैसे महाग झाले.
चाटलं का तुला?
नाही.
चाटलं ना.
कितीला घेतली ही जोडी?
हो ना, त्याला तेच म्हणलं ना जरा जा पटकन.
पाहुणे पूर्ण गेले आहे. माझा अवतार बघा. मी सकाळी सकाळी आंघोळ पण नाही केली. सकाळचीच ट्रेन आहे त्यांचीवाली, त्यामुळे ते लवकर गेले. हळद कुंकू लावला ताईंनी. मला तर इन्फेक्शन होते बघा, इथं पिंपल्स आलेले आहे. मी लाव आम्ही आचाराला दिलं होतं एवढं सामान, त्यातलं एवढं दिलं त्यांनी आम्हाला वापस. किती दिलं होतं आपण?
दोनशे लोकांचा आहे ना, दोनशे लोकांच्या सामानामधून एवढं सामान दिलं वापस. गूळ, तेजपान, हळद, मोहरी, कस्तुरी मेथी, धनिया पावडर,
डाळ पाहिजे होती.
चटणी की केली ना हरभरा डाळीची.
हो का?
हे गाजर, बीट सलादसाठी आणलं होतं आम्ही हे सगळं.
तर थोडासा शिजव करास का लागते एवढीच. कुठं कुठं टाकायचं?
हे काकडी,
भिजू घाल ना तुम्ही.
काकडीचे थालीपीठ करतो मी मस्त.
आता
उरलं नाही त्यातलं. हे इकडं आम्ही अनाज भरला होता पूर्ण. ते तेलाचे पिप्या म्हणून दोन तेलाचे एक एकच तेलाचा पिपा दिला होता, त्यातलं वापस दिला. हे बघा, याच्यात लसण आहे, याच्यात ठेवलं लसण तर चांगलं राहते म्हणते. एवढं दिलं होतं आम्ही. तांदूळ दिले होते का एवढे?
हो, तांदूळ दहा किलो दिले त्याच्यातले.
हे एवढे उरले का? हे दहा किलो मधले एवढे उरले तांदूळ पण. इकडं फ्रुट्स आणले होते. ह्या ताई चालल्या आता नागपूरले, यांनी नागपूरले सोडून द्यायला चालले.
हे घे बाबू.
इकडं गला भेट चालू आहे आत्या भाषाची.
नागपूरले, नागपूर नागपूर.
या मग ताई, फोन करत जा. तुम्ही नको या, तुम्ही थांबून जा तिथंच. काचा तर खोला, एसी लावत आहे का राहुल भाऊ? काय ए खोलणार आहे ग्लास खोलणार नाही आहे का?
काच न तो उघडत ना.
या मग, बाय
बाय शिव.
बाय. <laughs>